Tula राशी June 2025 मासिक Rashi bhavishya. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार जून महिन्यात अनेक अद्भुत योग तयार होत आहेत. या महिन्यात बुध, सूर्य, मंगळ आणि शुक्र हे त्यांची राशी बदलणार आहेत, ज्याचा परिणाम तूळ राशीच्या जीवनात कोणत्या ना कोणत्या प्रकारे दिसून येईल. जून महिन्यात मिथुन राशीत बुध, सूर्य आणि गुरुची युती होणार आहे, ज्यामुळे गजकेसरी राजयोग तयार होईल. यासोबतच सूर्य मिथुन राशीत प्रवेश करेल आणि मंगळ सिंह राशीत प्रवेश करेल, ज्यामुळे तो केतूशी युती करेल. अशा परिस्थितीत तूळ राशीच्या लोकांसाठी जून महिना फलदायी ठरू शकतो. या राशीच्या लोकांना नोकरी आणि व्यवसायात अचानक आर्थिक लाभ आणि भरघोस नफा मिळू शकतो. चला तर मग जाणून घेऊया जून महिन्याचे तूळ राशीचे मासिक Rashi bhavishya कसे असणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार जून महिना हा तूळ राशीच्या लोकांसाठी न्यायाचा महिना असेल. या महिन्यात तुम्हाला खूप दिवसांपासून वाट पाहत असलेली प्रत्येक गोष्ट मिळणार आहे. बऱ्याच काळापासून प्रलंबित असलेल्या कायदेशीर किंवा प्रशासकीय बाबींमध्ये तुम्हाला यश मिळेल. कामाच्या ठिकाणी नवीन योजना सुरू केल्या जाऊ शकतात. विशेषतः जे लोक सार्वजनिक व्यवहार, कायदा किंवा सल्लागार यासारख्या क्षेत्रात आहेत त्यांना फायदा होईल. जर तुम्ही या महिन्यात गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर कोणाचाही सल्ला घेऊ नका. विवाहित लोकांसाठी भावनिक समज वाढवण्यासाठी ही वेळ आहे. आरोग्याच्या दृष्टिकोनातून हा काळ सामान्य असेल, परंतु उच्च रक्तदाब किंवा हार्मोनल असंतुलन यांच्याशी संबंधित समस्यांकडे लक्ष देणे महत्त्वाचे असेल. तूळ राशी जूनच्या मध्यात तुमचे वाहन पुन्हा एकदा रुळावर येताना दिसेल. या काळात तुमची सकारात्मक ऊर्जा आणि सर्जनशीलता वाढेल. कामाच्या ठिकाणी तुमचे वरिष्ठ तुमच्या कामाचे कौतुक करतील. कामाच्या ठिकाणी तुमचा दर्जा आणि पद वाढल्यामुळे घरात आनंदाचे वातावरण असेल. प्रेम प्रकरणांच्या दृष्टिकोनातून जून महिन्याच्या उत्तरार्धात तुमच्यासाठी खूप शुभ राहणार आहे. या काळात जर तुम्ही एखाद्याला प्रेमाचा प्रस्ताव दिला तर तुमचा प्रस्ताव स्वीकारला जाईल. त्याचवेळी चालू असलेले प्रेमसंबंध अधिक दृढ होतील. या काळात तुमचे प्रेमजीवन अद्भुत असणार आहे. तुमच्या प्रियकराशी तुमची जवळीक वाढेल. जूनच्या उत्तरार्धात परीक्षा आणि स्पर्धांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना बहुप्रतीक्षित आनंदाची बातमी मिळू शकते. या काळात तुमचे संबंध प्रभावशाली लोकांशी असतील. व्यवसायात अपेक्षित प्रगती आणि नफा होईल. तुमचा आनंद आणि संसाधने वाढतील. तुम्हाला जमीन आणि इमारतीचे सुख मिळेल. दैनंदिन उत्पन्न वाढेल. या महिन्यात तुमच्या व्यवसायात नवीन संधी येतील, पण त्या साध्य करण्यासाठी तुम्हाला तुमची संपूर्ण ऊर्जा आणि समर्पणाने काम करावे लागेल. तुमच्या नात्यात सुसंवाद आणि समजूतदारपणा असेल, परंतु वादविवाद आणि अनावश्यक वादविवाद टाळणे आवश्यक आहे.
प्रेमसंबंधांमध्ये प्रतिष्ठा आणि संयम राखल्याने तुमच्या नात्यांमध्ये बळकटी आणि खोली येईल. या महिन्यात तुम्हाला तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घेण्याची आवश्यकता आहे, विशेषतः तणाव आणि चिंतांपासून दूर राहण्यासाठी. आध्यात्मिक क्रियाकलाप आणि एकांतात वेळ घालवणे तुम्हाला मानसिक शांती आणि विश्रांती देईल. तुळ राशीसाठी जून 2025चा हा महिना नवीन संधींचा वर्षाव घेऊन आला आहे, परंतु त्या साध्य करण्यासाठी तुम्हाला तुमची संपूर्ण ऊर्जा आणि समर्पणाने काम करावे लागेल. एखाद्या खास मित्राशी बोलणे तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकते, कारण ते तुमच्या अनेक समस्यांचे निराकरण करेल आणि तुम्हाला एका नवीन दिशेने जाण्याची संधी देईल. कौटुंबिक आणि सामाजिक कार्यात तुमची भूमिका महत्त्वाची असेल आणि तुमच्या सहकार्याचे कौतुक केले जाईल. याशिवाय या महिन्यात तुम्ही मालमत्तेशी संबंधित कोणतेही प्रलंबित काम पूर्ण करू शकाल. तुळ राशी, या महिन्यामध्ये तुम्ही काही गोष्टींची खबरदारी नक्कीच घ्यावी, जसे की वेळेचे महत्त्व समजून घ्या आणि त्याचा योग्य वापर करा. कामात उशीर केल्याने तुमचे नुकसान होऊ शकते, म्हणून काम वेळेवर पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. यशाच्या मागे लागून कोणत्याही चुकीच्या कामात सहभागी होऊ नका, कारण यामुळे तुमची प्रतिष्ठा आणि सन्मानावर परिणाम होऊ शकतो. तुमची मूल्ये आणि तत्त्वे जपा आणि योग्य मार्गावर राहा. मुलांना योग्य दिशेने मार्गदर्शन करा आणि त्यांना त्यांच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करण्यास मदत करा. घरातील ज्येष्ठांचा आदर करा आणि त्यांच्या सल्ल्याचा आणि अनुभवाचा फायदा घ्या. यावेळी व्यावसायिक जीवनात गांभीर्याने आणि काळजीपूर्वक काम करणे आवश्यक आहे. तथापि विविध स्रोतांमधून मिळणाऱ्या उत्पन्नात स्थिरता राहील. प्रॉपर्टी क्षेत्रात व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा काळ अनुकूल आहे आणि त्यांना मोठे यश मिळण्याची शक्यता आहे. तथापि बाजारात आणि इतर धोकादायक गुंतवणुकीत जास्त पैसे गुंतवू नका, कारण त्यामुळे तुमचे आर्थिक नुकसान होऊ शकते. तुमच्या कार्यालयाशी संबंधित निर्णयांचा सर्वांवर सकारात्मक परिणाम होईल आणि सहकाऱ्यांसोबतचे तुमचे संबंधही मजबूत आणि सौहार्दपूर्ण राहतील. तुमच्या वैवाहिक जीवनात सुसंवाद आणि समजूतदारपणा असेल, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास आणि आत्मबल वाढेल. तथापि तुमचे नाते मजबूत करण्यासाठी वादविवाद आणि अनावश्यक वादविवाद टाळणे आवश्यक आहे. प्रेमसंबंधांमध्ये प्रतिष्ठा आणि संयम राखल्याने तुमच्या नात्यांमध्ये बळकटी आणि खोली येईल. तुमच्या प्रियजनांसोबत वेळ घालवा, त्यांच्या भावना समजून घ्या आणि त्यांचा आदर करा. तुळ राशी, तणाव आणि चिंतेच्या कारणांपासून दूर राहण्यासाठी तुमच्या जीवनात संतुलन आणि शांती राखण्यावर लक्ष केंद्रित करा. आध्यात्मिक क्रियाकलाप आणि एकांतात वेळ घालवणे तुम्हाला मानसिक शांती आणि विश्रांती देईल. तुमच्या दैनंदिन दिनचर्येतून थोडा वेळ काढा आणि ध्यान, योग किंवा प्रार्थना यासारख्या क्रियाकलापांमध्ये व्यस्त राहा. हे तुमचे मन आणि आत्मा शांत करण्यास मदत करेल आणि जीवनातील आव्हानांना तोंड देण्यासाठी तुम्ही अधिक तयार असाल. तुळ राशी, जून महिन्यामध्ये वेळेचे मूल्य समजून घ्या आणि योग्य वेळी काम करा.
व्यवसायात गांभीर्याने काम करा आणि विविध स्रोतांमधून मिळणाऱ्या उत्पन्नाची स्थिरता राखा. प्रॉपर्टी क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी हा काळ अनुकूल आहे. या महिन्यात हृदय आणि मन यांच्यात थोडा जास्त संघर्ष असेल, परंतु जर तुम्ही संतुलन राखले तर विजय तुमचाच असेल. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि बऱ्याच बाबतीत तुम्ही लोकांना मार्गदर्शन करण्याच्या स्थितीतही असाल. तुमची सामाजिक क्रियाकलाप वाढेल, परंतु स्वतःला रिचार्ज करण्याचीही तितकीच गरज असेल. जुन्या मित्राला भेटल्याने तुम्हाला खूप दिलासा मिळेल आणि काही रखडलेली काम अचानक गती घेऊ शकते. जून महिना थोडा अवघड आहे, पण करिअरच्या दृष्टीने फायदेशीर ठरू शकतो. या महिन्यात बदल घडण्याचा विचार करणाऱ्यांसाठी चांगल्या संधी येतील, परंतु पूर्ण तयारी केल्यानंतरच पुढे जा. तुमच्या कामगिरीवर कार्यालयांमधील लक्ष ठेवले जाऊ शकते, म्हणून निष्काळजीपणा टाळावा. सहकाऱ्यांशी समन्वय चांगला राहील, परंतु तुम्हाला काही राजकारणाचा सामना करावा लागू शकतो. तुमचे वरिष्ठ तुमच्या मेहनतीची प्रशंसा करतील, पण तुमच्या जबाबदाऱ्याही वाढतील. जूनमध्ये आर्थिक परिस्थिती काही प्रमाणात सुधारणा होईल, परंतु तुमच्या खर्चांवर नियंत्रण ठेवणे आवश्यक असेल. अचानक खर्च येऊ शकतो, विशेषतः घर, प्रवास किंवा कौटुंबिक कार्यक्रमांवर. उत्पन्नात वाढ होण्याची चिन्हे आहेत, परंतु खर्चही त्याच वेगाने वाढतील. तुळ राशी, जर तुम्ही मोठी गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर महिन्याच्या दुसऱ्या सहामाहीपर्यंत वाट पाहणे चांगले. या काळात जुन्या कर्जातून मुक्तता मिळण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुमचे मन हलके होईल आणि तुमच्या भविष्यातील योजनाही थोड्या स्पष्ट दिसतील. तुळ राशी, या महिन्यात दर शुक्रवारी माता लक्ष्मीच्या मंदिरात जा आणि पांढरी मिठाई अर्पण करा. पांढरे कपडे परिधान करणे आणि तांदूळ किंवा दूध दान करणे तुमच्यासाठी शुभ राहील. गरजू महिलेला मदत करणे किंवा मुलींना भेटवस्तू देणे हे देखील तुमच्यासाठी पुण्यपूर्ण ठरेल. एकंदरीत पाहता तुळ राशीच्या लोकांसाठी जून महिना हा शुभ ठरणार आहे.